तर नमस्कार मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुम्हाला कमी क्षेत्र असून देखील जास्त HPचा पंप घ्यायचा असेल तर त्यासाठी काय करावे असे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या. कुणाचं आधार कार्ड चुकलंय, कुणाचं सातबारा चुकलाय, तर कुणाचं काही रिअपलोडला डॉक्युमेंट आलंय आणि रिअपलोड करून देखील वारंवार रिअपलोड केल्यानंतर देखील Reupload Document करा म्हणतोय. असे भरपूर सारे कमेंट हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये शेतकऱ्यांनी विचारले होते. तर त्याचंच सोल्युशन आजच्या आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, पूर्णपणे तुम्हाला माहिती दिली जाईल. सर्वप्रथम तुम्हाला magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज कसा करायचा याविषयी आपण सांगितलेलं आहे आणि सांगितलं ती परिपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. परंतु तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना एक महत्त्वाची चूक करता, ती काय आहे? तर तुम्हाला सर्वप्रथम डॉक्युमेंट काय लागणार आहेत, आधार कार्ड लागणार आहे, तुमचं सातबारा लागणार आहे, बँक अकाउंट लागणार आहे आणि तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला NOC जर गरज असेल तर ते पण तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि एक मोबाईल नंबर लागणार आहे. असे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. परंतु तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना काय करता, मोबाईलवरून तुमचे डॉक्युमेंटचे फोटो काढलेले असतील आणि मोबाईलवरून डॉक्युमेंटचे फोटो काढले असताना तुम्ही तसेच जशाच तसे ते फोटो तिथे टाकता. मोबाईलवरून काढल्यानंतर तुम्हाला फोटो अपलोड करताना फोटोची जी काय क्वालिटी असते ती क्वालिटी खराब होते. खराब क्वालिटी झाल्यामुळे त्या ठिकाणी जे काय वरलं नाव आहे, समजा तुमचं बँक पासबुकवरलं नाव असेल किंवा सातबारावरलं जे काही विहीर किंवा बोरवेलचा जो काही तुम्ही उल्लेख केलेला असतो तो उल्लेख ते दिसत नाहीये. कारण सातबारा हे सातबारावरती लिहिलेलं जे असतं ते बारीक अक्षर असतं आणि लहान अक्षर असल्यामुळे त्या ठिकाणी सातबारावरती तुम्हाला तिथं अपलोड केल्यानंतर नाव वगैरे दिसत नाहीत किंवा त्या ठिकाणी तुम्हाला सातबारावरती विहीर किंवा बोरवेल आहे, तुमच्या नावावर किती क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी दिसत नाहीये. त्यामुळे देखील तिथं ते काय करतात, कंपनीवाले Reupload Document करा म्हणतात. आणि तुम्हाला Reupload Document करायला सांगितल्यानंतर तुम्ही काय करता, सातबाराचा जो काही तुमचा मोबाईलमध्ये फोटो काढलेला आहे तो डबल तोच अपलोड करता. तो डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तिथं काय होतं, डबल कंपनीवाले जे काही तिथं सिलेक्शन होतं त्यावेळेस देखील ते रिअपलोड डॉक्युमेंटचं डबल ऑप्शन टाकतात. त्यामुळे तुमचं वारंवार रिअपलोडचं त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तर तलाट्याकडला जर सातबारा घेतला तर त्याचा फोटो काढायचा नाही, मोबाईलवर फोटो न करता तुम्हाला कॅम स्कॅनर घ्यायचं आहे मोबाईलवर ॲप्लिकेशन, त्यावर तुम्हाला स्कॅन करून तो फोटो काढून त्याची PDF तयार करून घ्यायची किंवा तुम्ही नेट कॅफेवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी त्याचं स्कॅनरवरून स्कॅन करून तुमच्याकडे PDF घ्या, कमी MBची PDF घ्या आणि PDF तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. जर तुम्ही व्यवस्थितरित्या PDF upload केली तर त्या ठिकाणी ज्यावेळेस रिचेकिंग होतं त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी रिचेकिंग करताना देखील ते तिथं रिअपलोडला येणार नाही, त्यांना स्पष्टपणे दिसेल तिथं तुमचा सातबारा पूर्णपणे आणि दिसल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिअपलोडला येणार नाही. तर वारंवार तुम्ही डबल Reupload Document करून थकला असाल तर तुम्ही ही ट्रिक वापरा. तुम्ही जर तुमचा डिजिटल सातबारा असेल तर डिजिटल सातबारा देखील तुम्ही जसा डाउनलोड केलाय तसाच तुम्ही तिथं त्या ठिकाणी PDF देखील अपलोड करू शकता. तर तुम्ही फक्त फोटो अपलोड करू नका. फोटो अपलोड केल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हे प्रॉब्लेम होत आहेत. फोटो अपलोड केल्यामुळे त्या ठिकाणी ते तिथे दिसत नाही. रिचेकिंग करताना तुम्हाला त्या ठिकाणी ब्लर दिसते. ब्लर दिसल्या कारणामुळे मोबाईलसुद्धा शेतकऱ्यांचे काही काही खराब असतात, कॅमेरे खराब झालेले असतात, फोटो वगैरे नीट काढलेले नसतात आणि त्यामुळे देखील तुमचा त्या ठिकाणी फॉर्म हा तिथे रिजेक्ट होतो किंवा त्या ठिकाणी पेंडिंगला हा फॉर्म पडलेला जातो. रिअपलोड तुम्ही डॉक्युमेंट वारंवार करता, परंतु त्या ठिकाणी तसं होतं. त्यामुळे तुम्हाला स्कॅनरनं स्कॅन करून घ्यायचं आहे किंवा तुम्हाला डिजिटल 7/12 हा डाउनलोड करून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारची माहिती होती. जर काही तुम्हाला माहिती आणखी पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.